नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 शुक्रवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. बदलापूर येथील शाळकरी मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनंतर मविआकडून उद्या म्हणजे दिनांक 24 रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या बंदपूर्वीच मुंबई उच्च न्यायालयाने मविआला दणका दिलाय. कोणत्याही पक्षाला बंद करण्याचा अधिकार नसल्याचे सांगत कोर्टाने बंद केला तर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. वकील गुणरत्न सदावर्तेसह इतरांनी बंद विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याबाबत तातडीची सुनावणी पार पडली. त्यावर कोर्टाने बंदला परवानगी नाकारली आणि मुंबई उच्च न्यायालयाने कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नसून जर कोणी तसा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा असे स्पष्ट निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. लाडकी बहीण योजनेत राजकारण करून समाजात द्वेष पसरवण्याचं काम विरोधक करतात. बदलापूरची घटना घडल्यानंतर आम्ही सगळ्या लोकांनी मिळून घटनेची गंभीर दखल घेतली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवू, कुठल्याही परिस्थितीत आरोपीला सोडणार नाही, हे सरकार संवेदनशील आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. विरोधकांचं काय चालू आहे? राज्यात काहीतरी भयंकर घडवण्याचा प्रयत्न चालू आहे. कोणी म्हणतं बांगलादेश होईल, पुरोगामी महाराष्ट्र आहे. मतासाठी सत्तेसाठी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करता. तुम्ही संवेदनशील असाल तर या दुर्दैवी घटनेचं राजकारण बंद करायला पाहिजे असं एकनाथ शिंदे म्हणाले. आप पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयात 2 याचिका दाखल केल्यात. एक केजरीवाल यांना झालेली अटक बेकायदेशीर आहे असं म्हणत सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली, तर दुसरी याचिका अंतरिम जामीनसाठी दाखल केली. मात्र न्यायालयाने या सर्व प्रकरणावर 5 सप्टेंबरला सुनावणी घेऊ असं सांगत आज होणारी सुनावणी पुढे ढकलली आहे. राज्यात सध्या 17,471 जागांवर पोलीस भरती सुरू आहे. यासाठीच्या मैदानी चाचणीला 19 जूनपासून सुरुवात झाली आहे. मुंबईतील पोलीस भरतीलाही सुरुवात झाली आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 2 महिन्यांमध्ये राज्यातील तब्बल 70% जागांवरील पोलिसांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे 2 महिन्यात आतापर्यंत 11,956 रिक्त पदे भरण्यात आली आहेत. त्यामुळे या रिक्त पदांवर भरती झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यासही सुरुवात करण्यात आली आहे. एकीकडे राज्यात महिला सुरक्षेवरून वादळ उठले असताना राज्य सरकार बेपत्ता मुली आणि महिलांचा शोध राज्य सरकार काय उपाययोजना आखल्या आहेत असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने केला. एका माजी सैनिकाने दाखल केलेल्या याचिकेनंतर एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यात 2019 ते 2021 या कालावधीत 18 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची 1,00,842 प्रकरणे समोर आली आहेत. महायुती सरकारला मोठा धक्का बसलाय. सत्ताधाऱ्यांच्या 17 साखर कारखान्यांना दिलेल्या 2265 कोटींच्या कर्ज वितरणास मुंबई उच्च न्यायालयाने मनाई केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीआधी सत्ताधाऱ्यांच्या 17 साखर कारखान्यांना शासन हमीवर सुमारे 2265 कोटी रुपयांचे खेळत्या भागभांडवलासाठी मार्जिन मनी लोन उपलब्ध देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. हाच निर्णय आता वादात सापडलाय. शरद पवार हे मोठे राष्ट्रीय नेते आहेत. केंद्रातील यंत्रणांकडे काही माहिती आली असेल, त्यामुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टीने त्यांना सुरक्षतेची काळजी आहे. त्यामुळेच काळजीपोटी हा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने दिलेल्या सुरक्षा आणखी वाढवावी लागली तर वाढवली जाईल असं मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सगळीकडे चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1500 रुपयाची मदत केली जात आहे. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या काही महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत, तर महिलांच्या उर्वरित अर्जाची छाननी सुरू आहे. दरम्यान या योजनेसाठी काही महिला पात्र ठरलेल्या आहेत. आतापर्यंत कोट्यवधी महिलांच्या बँक खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्यांचे 3000 रुपये आले आहेत. 31 जुलैपर्यंत फॉर्म भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना हे 3000 रुपये देण्यात आले. आता 31 जुलै नंतर आलेल्या फॉर्मची छाननी सुरू आहे. सप्टेंबर महिन्यात उर्वरित पात्र महिलांना एकूण 3 महिन्याचे पैसे दिले जातील, म्हणजेच पात्र महिलांना 3 महिन्याचे 4500 रुपये मिळतील. बदलापूर येथे 2 चिमुरड्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलंय. त्या घटनेनंतर संपूर्ण देशभर पडसाद उमटलेत. या घटनेच्या निषेधार्थ ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, आंदोलन होत आहेत. बदलापूरमध्ये तब्बल 9 तास रेल्वे रोको करण्यात आली होती. यावरून नागरिकांमध्ये किती संताप आहे हे दिसून येतं. बदलापूरमधील घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. बदलापूरपासून ते पुण्यापर्यंत राज्यातील अनेक भागात या घटनेच्या निषेधार्थ पोस्टर्स देखील लावण्यात आले. पुण्यातील एका पोस्टरमधून तर अक्षरशः संताप व्यक्त करण्यात आला असून या पोस्टरकडे सर्वांचं लक्ष वेधलं. विदर्भ दौऱ्यावर असलेल्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं असून आज मनसेला 7वा उमेदवार जाहीर केलाय. मराठवाड्यातील दौऱ्यानंतर काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज ठाकरेंनी विदर्भ दौऱ्याला गोंदिया भंडाऱ्यातून सुरुवात केली. अपेक्षेनुसार राज ठाकरेंनी विदर्भ दौऱ्यातही विदर्भातील काही महत्त्वाच्या मतदारसंघात उमेदवारांची घोषणा केली. गडचिरोलीमधून चंद्रपूरला पोहोचलेल्या राज ठाकरेंनी चंद्रपुरातून मनसेच्या 2 उमेदवारांच्या नावाची गुरुवारी रात्री घोषणा केली होती. त्यानंतर आज वणी मतदारसंघातील उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे विदर्भ दौऱ्यात राज ठाकरेंनी 3 उमेदवार घोषित केले असून यापूर्वी 4 उमेदवार जाहीर करण्यात आले होते. त्यामुळे मनसेचे आतापर्यंत एकूण 7 उमेदवार जाहीर झाले आहेत.